नमस्कार, मी गौरव आयवळे, भारतीय युवा पॅंथर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. बारामती शहरातील पथविक्रेत्यांवरती वारंवार अतिक्रमण विभागाची कारवाई करून त्याच्यावरती एक प्रकारचा अन्याय या बारामतीमध्ये चालू आहे. विकासाच्या नावाखाली गरिबांच्या पोटावर पाय देण्याचं काम बारामतीमध्ये चालू आहे. ज्या वेळेस बारामती नगर परिषद मुख्याधिकारी यांना विचारणा केली जाते, यावेळेस दरवेळेस ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नाव पुढे करतात. यामध्ये आम्हाला आज गेल्या सहा महिन्यापासून हा विषय चालू आहे. म्हणजे कल कायम फक्त काय अडचण झाली रस्त्याला की पथविक्रेत्यांना जाऊन त्यांची गाडी काढणे, त्यांच्यावर कारवाई करणे, एवढंच काम हे बारामतीचे मुख्याधिकारी करतात. तुम्हाला जर खरंच कारवाई करायची तर बारामतीमध्ये असलेल्या अनधिकृत इमारतींवरती करा, ज्यांना पार्किंग नाही त्यांच्यावरती करा. त्यांच्या पार्किंगमधल्या गाड्या रस्त्यावर लागतात आणि त्याच्यामुळे अपघाताची जे अपघात वाढत आहेत, रस्त्याला जे अडथळे होत आहेत त्याच्यामुळे होते. परंतु तुम्ही तसं करत नाही. फक्त बारामती शहरातील पथविक्रेत्यांवरती कारवाई करण्याचं काम बारामतीचे मुख्याधिकारी करत आहेत. त्याच्यानंतर त्यांनी काल परवा त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत काही पथविक्रेत्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आम्ही सोमवारपासून तुमच्यावरती अतिक्रमणाची कारवाई करणार आहे. तर माझं पथविक्रेत्या बांधवांना आव्हान आहे की तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहता, ज्या वार्डामध्ये तुम्ही राहता, त्याचा जो नगरसेवक आहे त्या नगरसेवकांच्या दारामध्ये तुम्ही जाऊन बसायचे. ज्या ठिकाणी अडचणी त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत आहे. आज आपण पाहत असाल की ज्यावेळेस हे नगरसेवक विद्यमान होते त्यावेळेस जर यांनी ठराव करून तुम्हाला नियमित केलं असतं, तुमच्या जागा निश्चित केल्या असत्या, हॉकर झोन तयार केले असते, तर आज तुमच्यावर ही वेळ आली नसती. सुप्रीम कोर्टाचा नऊ सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी एकता हॉकर्स युनियन आणि महानगरपालिका मुंबई यांचा जो निकाल झालाय सुप्रीम कोर्टाचा, त्याच्यानुसार ज्या गाईडलाईन्स दिल्या होत्या निकालामध्ये पथविक्रेत्यांबाबत, त्या गाईडलाईन्स बारामती नगर परिषदचे मुख्याधिकारी त्याचे पालन करत नाही. त्यांनी जर आता का हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली असली तरी सुप्रीम कोर्टाने जे गाईडलाईन्स दिलेत त्याचं पालन केल्याशिवाय हायकोर्टात त्यांना काही दाद देणार नाही. येत्या काळात हा निकाल नक्कीच शंभर टक्के सांगतो बारामती नगर परिषदच्या विरोधात जाणार आणि त्याच्यामध्ये जी बदनामी होणार आहे बारामतीची, विकासाच्या जी दाखवला जातो भारत देशामध्ये की बारामतीचा विकास, विकासाचं मॉडेल सांगितलं जातं, हे जी जी बदनामी होणार आहे हे फक्त एका मुख्य अधिकाऱ्याच्या चुकीच्या निर्णयामुळे होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बारामतीचा विकास करीत असताना जे अडथळे निर्माण होत असतील रस्त्यामध्ये, एखाद्या ठिकाणी दहा पंधरा वीस गाड्या असतील, हात गाड्या असतील, तर ह्यांचा जो विचार आहे प्रथमतः त्यांनी जे इथले अधिकारी कर्मचारी यांनी त्यांना सांगितलं पाहिजे की दादा या पद्धतीने असं असं इथे लोक विक्री करतात, पथविक्रेते आहेत, यांना आपल्या हॉकर झोन आपण दिलेला नाही, आपण त्यांना हॉकर झोन देऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, अशी कोणतीही भूमिका याच्यामध्ये नाही. आणि पथविक्रेत्यांसाठी कायदा आहे त्या कायद्याचं पालन बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी करत नाही, सुप्रीम कोर्टात दिलेल्या गाईडलाईन्सचं पालन करत नाही. येत्या काळात हायकोर्टामध्ये जर आम्ही पथविक्रेता समिती जी नगर परिषदमध्ये गठीत आहे शासकीय समिती, या शासकीय शासकीय समितीवरती जे सदस्य आहेत अशासकीय, हे सर्वांना घेऊन येत्या काळात आम्ही पण कोर्टात जाण्याची तयारी करू. आणि जो पथविक्रेत्यांवरती अन्याय चालू आहे ह्याला जबाबदार तिथले राजकीय पदाधिकारी आहेत, राजकीय पुढारी पुढारी आहेत. त्यामुळे मी पथविक्रेत्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा की ज्या वेळेस तुमच्या गाड्यावरती कारवाई होईल त्याच क्षणी तुमचा जो नगरसेवक आहे त्याच्या दारात जाऊन बसा. त्यांना म्हणायचं तुम्ही जर आमच्यासाठी काम केलं असतं तर आज आमच्या वेळ आली नसती, तर तुम्ही आम्हाला उत्तर द्या. त्याच्यानंतर जो राजकीय पुढारी, जे ते राजकीय पुढारी राष्ट्रवादीचे, यांना सुद्धा तुम्ही जाऊन त्यांच्याकडे जाब विचारा की तुम्ही आमच्यासाठी काम हे का केलं नाही, आमच्यावरती अन्याय होत असताना तुम्ही बघायची भूमिका घेत आहे. म्हणजे जर एका ठिकाणी पथविक्रेत्यावर कारवाई चालू असेल तर ते राजकीय पुढारी पलीकडच्या बाजूला थांबून ती कारवाई पाहत असतात, परंतु कधी येऊन त्या नागरिकांबद्दल ते विचारणा करत नाही किंवा राष्ट्रवादीचा कोणताही पदाधिकारी पुढे येऊन विचारणा करत नाही की आम्ही तुमच्यासाठी काय मदत करू शकतो का. फक्त ते एक बागेची भूमिका घेतात. येत्या काळात बारामती नगर परिषदचं निवडणूक आहे, तर जे माझे आहेत त्यांना तर जाब विचारायचा आहे आणि जो भावी येईल तुम्हाला मतदान मागायला त्यावेळेस त्याला पण आपण जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.